नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिला पहिला सण येणारा म्हणजेच मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीला 3 दिवसांमध्ये साजरं केलं जातं. तर मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी हा सण साजरा होतो, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी मकर संक्रांतीची कर किंवा मग किंक्रांत म्हणून हा सण साजरा होतो. तर हा संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या चालीरीतीप्रमाणे हा सण साजरा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी हा सण का साजरा केला जातो किंवा मग यामागचं नेमकं कारण काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर भोगी हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो? खूप पूर्वीपासून असं म्हटलं जातं की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजेच भोगीच्या दिवशी विशेष अशा जेवणाला खूप महत्त्व आहे. तर काही ठिकाणी भोगीची पूजा सुद्धा केली जाते, म्हणजेच भोगविडा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जे सुगडे पूजन केले जातात, तर हे सुगडे पूजन काही ठिकाणी म्हणजे काही विभागामध्ये भोगीच्या दिवशी पूजण्याची प्रथा आहे, त्यालाच भोगविडा असं म्हटलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीला ती पूजा तशाच पद्धतीने ठेवली जाते. तर काही ठिकाणी सुगड पूजन हे मकर संक्रांतीच्याच दिवशी केलं जातं. तर भोगीच्या दिवशी कशा पद्धतीने हा सण साजरा होतो? भोगीच्या दिवशी सगळ्यात अगोदर सकाळी लवकर उठलं जातं, आपलं घर स्वच्छ केलं जातं किंवा मग घराबाहेरच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूप चांगल्या पद्धतीने स्वच्छ केला जातो. नंतर भोगीच्या दिवशी तिळाचं तेल लावून मालिश केली जाते आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अभ्यंग स्नान केलं जातं. तर यालाच भोगीची आंघोळ किंवा भोगीचं अभ्यंग स्नान म्हटलं जातं. त्यानंतर भोगीची पूजा केली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे भोगीच्या दिवशी जे काही अन्नपदार्थ बनवले जातात तर त्याला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी विशेष अशी भोगीची भाजी बनवली जाते, त्यालाच काही ठिकाणी भोगीची भाजी, मिक्स भाजी किंवा खिंगाट किंवा मग खिंदाट असं वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या नावानी या भाजीला संबोधलं जातं. तर हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये आलेला हा पहिला सण, त्यामुळे पूर्ण ज्या काही भाज्या आलेल्या आहेत, ज्या काही फळभाज्या आहेत, ज्या काही कडधान्य आहेत ते संपूर्ण मिक्स करून आणि विशेष म्हणजे यामध्ये तीळ घालून ही भाजी बनविली जाते, त्याला खिंगाट असं म्हटलं जातं. हिवाळ्यामध्ये तीळ खाण्याला खूप महत्त्व आहे, कारण तिळापासून आपल्या शरीराला पोषण मिळते, पौष्टिकता मिळते आणि विशेष म्हणजे उष्णता सुद्धा मिळते. म्हणूनच या दिवशी तीळ खाण्याला, तिळाने आंघोळ करण्याला किंवा तिळाच्या तेलाची मालिश करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या भोगीच्या भाजीसोबत काही ठिकाणी बाजरीच्या तीळ लावून भाकरी केले जातात किंवा मग ज्वारीच्या भाकरीला सुद्धा तीळ लावून किंवा चपातीला तीळ लावून ही भाकरी किंवा चपाती केली जाते आणि या मिक्स भाजीसोबत खाल्ली जाते. काही ठिकाणी गुळाची गोड खीर केली जाते, काही ठिकाणी तांदूळ आणि मुगाची डाळ मिक्स करून खिचडी बनवली जाते. त्यासोबत लोणचं, पापड किंवा मग वेगवेगळे चविष्ट प्रकार बनविले जातात. त्यासोबत गुळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी किंवा तिळगुळाचे लाडू अशा अनेक पदार्थ खाण्याची विशेष अशी मान्यता आहे. या भोगी सणाची विशेष अशी पौराणिक कथा सुद्धा आहे की संपूर्ण पृथ्वी तलावरती पाऊस न पडल्यामुळे अन्नधान्याची खूपच कमतरता भासली होती आणि तेव्हा साक्षात इंद्रदेवाने या पृथ्वीवरती देवाचं आवाहन करून या पृथ्वीवरती कोणालाही अन्नधान्याची कधीही कमतरता भासू नये म्हणूनच सर्व सृष्टीला किंवा पृथ्वीला साकडं घातलं होतं आणि तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण प्राणीमात्राला अन्नधान्य मिळावं म्हणून भोगीच्या दिवशी काही ठिकाणी ही पूजा केली जाते. त्याचसोबत संपूर्ण शिवारातील किंवा शेतातील जे काही अन्नधान्य आलेलं असतं किंवा पिकं आलेली असतात तर ते पिकं या दिवशी एक मूठभर जरी कापलं किंवा मग पीक कापण्याची सुरुवात याच दिवशी केली जाते, तर त्या दिवशी पूजा करून संपूर्ण पिकातील काढणीला सुरुवात केली जाते. म्हणूनच भोगी सणाला अन्नधान्याचा सण किंवा मग अन्नधान्य जे आपण खाणार आहे तर त्या खाण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर हा भोगी सण म्हणजेच मुळात उपभोग घेणारा आहे. त्यामुळे या सणाला सासरवाशीन स्त्रिया किंवा मग मुली आपल्या माहेरी येतात आणि या सणाचा यथेच्छ आनंद लुटतात. तर मुळात मकर संक्रांतीचं जे काही हळदी कुंकू आहे त्याची सुरुवात सुद्धा भोगीच्या दिवसापासूनच केली जाते, म्हणून भोगी सणाला विशेष असं महत्त्व आहे. तर भोगी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. तर काही ठिकाणी अगदी एक छोटीशी होळी पेटवली जाते आणि त्यामध्ये जुने पुराणे जे काही साहित्य आहे म्हणजेच वाईट प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी ही होळी पेटवली जाते. याला काही ठिकाणी लोहरी असं सुद्धा म्हटलं जातं किंवा मग काही ठिकाणी पोंगल किंवा काही ठिकाणी भोगली भाऊ अशा विविध नावांनी विविध प्रांतामध्ये हा मकर संक्रांतीचा आणि भोगीचा सण साजरा होतो. तर ही संपूर्ण भोगी सणाची किंवा मकर संक्रांतीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.